STAR INDIA NEWSमध्ये आपले स्वागत आहे. विद्याधर लोंढे, प्रतिनिधी, सांगली. प्रथम वर्धापन दिन सोहळा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अर्धपुतळा प्रतिष्ठापना दिन, रांजणी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय सी आर सांगलीकर, उद्योगपती, धम्मभूमी गुगवाडचे निर्माते. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय पार्थ पोळके सर, पुरोगामी आंबेडकरवादी विचारवंत, साहित्यिक. कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती माननीय प्राध्यापक अर्जुन करपे, संपादक, मॅक्स इंडिया. माननीय उदयराजे भोसले, कम तालुका अध्यक्ष, भाजपा. माननीय सौ नीलम पवार, सरपंच, रांजणी. माननीय भगवान सोनंद, सामाजिक कार्यकर्ते. ॲडव्होकेट प्रीतम बनसोडे, कोल्हापूर. माननीय नितीन कांबळे, सरपंच, Ghorpadi. Star India news Marathi, Prakash Londhe.
सर्व जाती धर्माची लोक एकत्रित आहात माहिती असून देखील तुम्हाला म्हणतो की जय भीम. आता जे जे लोक बोलले, चांगले बोलले, त्यांच्या दिशा वेगळ्या पद्धतीने, मी एका वेगळ्या दिशेने तुम्हाला घेऊन जाणार आहे. पहिलाच सांगतो, महार म्हणून घेण्यामध्ये मला लाज नक्की वाटते आणि मी महार पण नाही, दलित पण नाही. माझं एक मुख्य कारण आहे, महारांना बौद्ध बनवायचं, महारांना बौद्ध बनवायचं. जर महार जर बौद्ध बनले तर त्यांना काही शिकवायची गरज पडणार नाही, ते सगळं परफेक्टच होणार आहे. ह्या दिशेने माझी सध्याची वाटचाल चालू आहे. तुम्ही आता महिला वर्ग शिक्षण घ्यायला पाहिजे आपण म्हणतो, शिक्षण भरपूर घेतो आपण, पण शिक्षणाचा उपयोग कसा करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, ह्या गोष्टीचा पण आपण विचार करतो, तुला करत नाही असं मला म्हणायचं नाही. आता सर म्हणाले की आपण बुद्ध महार नाही आहे, हे सांगायचं कर्तव्य कोणाचे आहे, असं त्यांनी प्रश्न विचारला. तर सर आता नाही होत, बाहेर गेले. मी हे सांगतो, कमीत कमी बुद्ध आमचा आहे आम्हालाच कळलेलं नाही आणि सांगायचे कधी आम्ही आणि कुणाला सांगायचं, खरं आहे की नाही? आणि आतापर्यंत आपण जे घेतले बाबासाहेबांना सोडून ज्यांना ज्यांना घेतलेले आपण आपले नाही ते, तरी देखील आपण आपलं म्हणून मिरवतो. फुले असेल, शाहू महाराज असेल, बुद्ध असेल, कबीर असेल, ते कोण महार आहेत का बाबासाहेबांना सोडून? केवळ बाबासाहेबांनी ह्यांना गुरु मानलेला आहे, म्हणून आपण बाबासाहेबांनी सांगितलं म्हणून सगळ्यांना स्वीकारलेलं आहे. पण आपल्या बाबासाहेबांना ह्या सगळ्या लोकांनी किती लोकांनी स्वीकारलेलं आहे हे कधी विचार करणार आहे की नाही आपण? आपण म्हणतो की घटना लिहिल्या माझ्या बापाने म्हणायचं, अरे ठीक आहे, पण घटनेची पायतोड कोण तुडवतोय? आपणच तुडवतोय. घटनेप्रमाणे आपण चालतो का?
का तुम्हाला सांगायचं मला की प्रत्येक गोष्टीला काही मर्यादा आहे. आपण अजूनही अल्पसंख्याक आहोत. बहुसंख्याक होण्यासाठी पहिल्यांदा असलेले म्हणजे जे बाबासाहेब बाबासाहेब ज्या जातीत जन्म जन्माला आले त्या जातीत आम्ही जन्मलो म्हणून बाबासाहेबांची वारसा आम्ही. त्याच्या पलीकडे काय आहे का आमचं कर्तृत्व? काहीच नाही आहे. त्यामुळे बाबासाहेबांनी जे धम्म आम्हाला घेऊन गे देऊन गेलेले आहेत ते धम्म पहिल्यांदा आपण स्वीकारू. आपण सगळ्यांनी बाबासाहेब स्वीकारलेला आहे. कमीत कमी मी म्हणतो की चौदा एप्रिल सहा डिसेंबर साठी का असेना बाबासाहेबांनी स्वीकारलेला आहे. पण बाबासाहेबांना आपण स्वीकारला असेल तर बाबासाहेबांनी सांगून घेतलेलं आहे. धम्म का स्वीकारत नाही आपण? का बुद्धाला जवळ करत नाही आपण? बुद्धाची आस्था नाहीच आपल्याला. मी नेहमी त्या ह्याच्यामध्ये थोडं कडवटपणे बोलत असतो. कडवटपणे एवढ्यासाठीच आहे, जर धम्म तुम्ही स्वीकारला तर शांतीचा शांत म्हणतो ना आपण, पीसफुलनेस म्हणतो आपण, ते इतकं लाभणार आहे तुम्हाला, पण ते आपण काय करतच नाही. तर आता तुम्हाला सगळेच बोलतात, सगळे आता बाबासाहेब तुम्हाला तोंडपाठ आहे, बाबासाहेबांचे कधी जन्मले, कधी मृत्यू झाला, काय झालं, सगळं माहिती आहे. बाबासाहेबांचे विचार काय सगळे माहिती आहे. आता व्हॉट्सअपमध्ये तर सगळे इतके तज्ञ लोक आहेत, बाबासाहेबांच्या नावाने काय काय पाठवून देतात माहित नाही. आता खरं बाबासाहेबांचे ग्रंथ खरं मानायचं का यांचं मानायचं? कारण प्रत्येक माणूस प्रत्येक पुस्तक वाचलं जात नाही. त्यामुळे तुम्ही थोडे सलग जाण्यासाठी लायब्ररीमध्ये जायला पाहिजे. खरोखर आपण आणलेलं आपल्याला व्हॉट्सअपवर आलेलं ते खरं आहे का हे खरं आहे, थोडं चाचपून बघा. तुम्ही निरीक्षण तुमचं तुम्ही करायला पाहिजे. आणि तरुणांना मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही लढाई वगैरे करायच्या वेळेला करू आपण, आता शिक्षण घेऊन कसं पुढे जाता येईल आपल्याला त्याबद्दल विचार करा, असं या एवढे हे सांगतो. आणि आणखीन एक मला जाता जाता तुम्हाला एक सजेशन द्यायचं आहे. ते जागा कुणाची आहे माहित नाही मला, पण पडीक वाटायला लागले मला. जर ते जागा जर तुम्हाला मिळत असेल किंवा मिळत असेल जागा तुम्हाला या संस्थेला काय बाबासाहेबांच्या ह्याच्यासाठी, तर काहीतरी डेव्हलपमेंट करता येण्यासारखं आहे. रांजणी गाव मोठं आहे, नाव फार ऐकतो आम्ही, त्या मानाने आपल्याला असायला पाहिजे. आणि बाबासाहेबांचे पुतळे तुम्ही बसवल्यानंतर बाबासाहेब विचार नक्कीच तुम्ही आत्मसात कराल अशा पद्धतीने मला आशा आहे. आशा बाळगल्या पाहिजे माणसाने, कधी पॉझिटिव्हनेस असायला पाहिजे का नको. त्यामुळे बाबासाहेबांचे पुतळा बसवला तुम्ही, लवकरात लवकर बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे ते बुद्धाला पण तुमच्यापर्यंत घेऊन या. बुद्धांचे पण एक मोठा पुतळा तुम्ही इथं बसवायला पाहिजे, बसवा असं तुम्हाला मी सांगू इच्छितो. आणि तरी देखील तुमच्या पद्धतीने जे असेल सराउंडिंग मध्ये सर्व धर्म जाती धर्मामध्ये असून देखील स्वतःचं अस्तित्व तुम्ही टिकवण्यासाठी किंवा ते वाढवण्यासाठी प्रयत्न करता, अशाच पद्धतीने या पुढील काळामध्ये पण तुम्ही वाढवावे, टिकवावे एवढं शुभेच्छा देतो आणि इथं सांगतो. जय भीम, नमो बुद्धाय.
आज रांजणी या गावी हा अर्धपुतळ्याचा वर्धापन दिन सोहळा पार पडतोय. ज्या महामानवामुळे आज आपण जिवंत आहोत, ज्यांच्यामुळे आपण आज माणूस म्हणून जगतोय, असे महामानव क्रांतिकारक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अठरा अलुतेदार, बारा बलुतेदार या सर्वांना एका मावळा या माळेत गुंफणारे स्वराज्य संस्थापक छत्रपती कुळवाडी भूषण शिवाजी महाराज, थोरल्या धन्याच्या निधनानंतर अखंड स्वराज्याचे रक्षण करणारे, ते स्वराज्य वाढवणारे, चौदाव्या वर्षी बुद्धभूषण ग्रंथ लिहिणारे, सोळा भाषा अवगत असणारे स्वराज्याचे दाखले धनी छत्रपती संभाजी महाराज, अखंड भारतवर्षामध्ये आपल्या कर्तृत्वाने महिला असूनही राज्यकारभार करणाऱ्या राजमाता अहिल्याबाई होळकर, लोककल्याणकारी संस्थेचा रस्ता दाखवणारा क्रांतिकारी परिवर्तनशील विचारांचा सागर राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी खऱ्या अर्थानं स्वतःच जीवन धोक्यात घालून दलितांना शिक्षणाची कवाडे खुली केली, ते महात्मा फुले, शहीद आझम भगतसिंग, क्रांतीची शाहिरीतून मशाल पेटवणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि स्वातंत्र्याच्या लढाईसाठी ज्यांनी आपलं आयुष्य वाचलं ते आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक, तसेच ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या या लोककल्याणासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं त्या सर्व महापुरुषांच्या चरणी मी नतमस्तक होतो, अभिवादन करतो. आज या रांजणी गावामध्ये विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळा बसवून एक वर्ष झालं. त्याचा हा आज पहिला वर्धापन दिन. या अर्धपुतळ्याच्या अनावरणासाठी बाबासाहेबांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले होते आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला होता आणि आज वर्धापन दिन सोहळा पार पडतोय. त्या वर्धापन दिन सोहळ्यासाठी अनेक मान्यवर आपल्या राज्यातून, जिल्ह्यातून उपस्थित आहेत. सर्वप्रथम या गावच्या प्रथम नागरिक सरपंच नीलमताई पवार, तसेच या राज्यातील थोर विचार विचारवंत दलित पॅंथरच्या संस्थापक याच्यामध्ये असणारे आपले साहित्य पुरोगामी चळवळीचे नेते आदरणीय पार्थ पावटे सर, तसेच आज राज्यभर धम्माचा झेंडा घेऊन, समतेचा झेंडा घेऊन खांद्यावरती धम्मप्रसार करण्यात अग्रेसर असणारे आपले सी आर सांगलीकर साहेब, तसेच प्राध्यापक शिवाजी वडेकर, अमोल बंडगर, घोरपडीचे सरपंच आणि सर्व डॉक्टर. या ठिकाणी सांगावं वाटतं की ते रशियाहून मेडिसिन मध्ये डॉक्टरेट करून आले आहेत, ते ओंकार पवार सर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, तरुण मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आज मला असं सांगावं सांगावं असं वाटतं, रांजणी हे काय फक्त गाव नाही, रांजणी हे फक्त काय गाव नाही, तर ते देशाच्या रक्षणासाठी आणि देशाच्या सेवेसाठी बलिदान देणाऱ्या सैनिकांचं गाव आहे. आणि असा असा झेंडा पूर्ण देशभर फडकतोय. बांधवांनो, इथल्या मातीतून देश सेवेचा सुगंध दरवळतोय, तिथल्या मातीने देशाच्या सेवेसाठी बलिदान दिलंय आणि अशा या गावामध्ये बाबासाहेबांचा अर्धपुतळा बसवतोय, हे आपलं भाग्य म्हणावं लागेल. परंतु हा रांजणीचा जो बलिदानाचा इतिहास आहे, त्या बलिदानाच्या इतिहासामध्ये तर काही भरपूर वैचारिक माणसं आहेत. दुसऱ्या महायुद्धामध्ये इथल्या सैनिकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे देशसेवेसाठी. तसेच इथल्या पुतळा समितीला मी धन्यवाद देतो की तालुक्यामध्ये जरी आपण पुतळा नसला कुठेही तरी रांजणी या गावा गावामध्ये छोटासा का होईना पुतळा इथं आहे, हा आपल्याला एक अभिमान आहे. बांधवांना, मोठ्या कष्टातून आपण बाबासाहेबांचा पुतळा उभारला. ठीक आहे, आपण पुतळा उभारला तर आपला बाबासाहेब स्वाभिमान आहेत, अभिमान आहे, सर्वस्व आहे. मान्य.